धामणगाव रेल्वेवरून काही अंतरावर असलेल्या हिंदू सूर्य बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा नेहमीच अपघाताच्या बाबतीत चर्चेचा विषय झाला आहे. कारण हा समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाच्या काही दिवसानंतरच या महामार्गावर अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. याचाच एक भाग म्हणून दिनांक 25 जानेवारी रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारात तिघा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात ट्रॅव्हल्सनी समोर असणाऱ्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. यावर ट्रॅव्हल्सच्या समोरील भाग हा पूर्णरित्या मोडकीस आला असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तळेगाव दशासर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर 128 जवळ अपघात झाला असून पुणे ते रायपूर मार्गे नागपूरकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने पाठीमागून कंटेनरला धडक दिल्याने ट्रॅव्हल्समधील तीन व्यक्ती जागीच मरण पावले. ड्रायव्हर चालक हा फरार आहे. पोलीस स्टेशन तळेगावचे सरकारी वाहन पोचले असून त्यांच्या मदतीने समृद्धी महामार्ग हा पुढील वाहनासाठी सुरळीत करण्यात आला आहे. तसेच समृद्धी ॲम्ब्युलन्स घटनास्थळी पोचली असून ग्रामीण रुग्णालय धामणगाव येथे रेफर करण्यात आले आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचे नावे ऋषी गोड, राहणार लिथीपूर, तालुका नवागड, जिल्हा बेमेतरा, छत्तीसगड, ढगेश्वर गोंड, वयवर्ष 22, तालुका जिल्हा बेमेतरा, छत्तीसगड आणि ट्रॅव्हल्स हेल्पर प्रकाश अशी आहेत. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वेवरून प्रतिनिधी संतोष वाघमारे.